एक ट्रेंड आहे की मुख्यमंत्री शिंदे राजीनामा देणार.
मला माहीत नाही, कोडगे लोक राजीनामा देत नाहीत कोणत्याही देशभरात, जगभरामध्ये. हिटलरने सुद्धा राजीनामा दिला नव्हता, त्यांनी आत्महत्या केली होती. किंवा जगभरातील बेकायदेशीर पद्धतीनं राज्य करणाऱ्यांना लोकांनी हुसकावून बाहेर काढलं आहे किंवा ते पळून गेलेले आहेत, असा इतिहास सांगतो. माझं कोणाविषयी व्यक्तिगत मत नाही,
आगामी काळात कोण मुख्यमंत्री होईल हे सांगता येत नाही, प्रत्येकाचे अच्छे दिन येणार आहेत असं फडणवीसांनी म्हटले. त्यामुळे बाकीच्यांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित झाला त्याच्यामुळे पुन्हा एकदा.
पण माझ्या माहितीप्रमाणे फडणवीस यांचे अच्छे दिन येत आहेत.
एक महत्वाचं आहे की जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केलंय सर, काल अधिवेशन संपल्यावर आर एस एस आणि भाजपची एक बैठक झाली, त्या बैठकीत असं ठरलं की भाजपनं स्वबळावर एकट्यानं लढावं, ज्यांच्यावर डाग आहे त्यांना सोबत घेऊ नये, जर एकटं लढलं तर भाजपला यश मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते आणि आव्हाडांनी तसा दावा देखील केलाय.
नाही, मला कल्पना नाही, बहुतेक त्यासाठीच राज्याचे मुख्यमंत्री हे आर एस एस मुख्यालयात गेले असते.
अ, शिंदेंनी काल बोलताना कंत्राटदारांसोबत गणित बिघडलंय असं म्हणत अ, तुमच्या शिवसेनेवरती टीका केलेली आहे.
आदित्य राजामुळे वरुण राजा कृपा झाली आणि टेंडरचा पाऊस पडला असं बोललेलं.
ते काय बोलले हे मी ऐकलं नाही. त्यांच्यासारखे खोटारडे राज्यकर्ते महाराष्ट्रात राज्य करतायत, ज्यांनी मुंबई महापालिकेत सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली ते आमदार ते आमदार आणि तेव्हाचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन हे त्यांच्या मागेच बसले होते. का हे सांगताना त्यांच्या मागेच बसले होते, ज्यांनी सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली, लक्षात घ्या. आणि ज्यांनी सगळ्यात जास्त घोटाळे केले असं म्हणतात, काही त्यांनी जे काय सांगितलं, काय कोविड असेल, अमुक असेल, काय खिचडी काढलं, ते सगळे टेंडरबाज लोक शिंदे गटामध्ये आहेत. नावं घेऊ घ्यायचे असेल मी आत्ता नावं घेईन, पण हे सगळे टेंडरबाज लोक, घोटाळेबाज लोक आज राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या परिवारामध्ये सहभागी आहेत. आपण कोणाविषयी बोलतोय आणि काय करतोय याचं भान कदाचित मुख्यमंत्र्यांना नसेल. भारतीय जनता पक्षानं लिहून दिलेलं भाषण वाचणं याच्या पलीकडे त्यांच्याकडे सध्या काही काम राहिलं असं दिसत नाही. कोविड घोटाळ्याचा विषय जर तुम्हाला सांगायचा असेल तर काही दिवसापूर्वी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे या संदर्भात. जळगाव जिल्ह्यात जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावमध्ये कोविड काळात औषध खरेदीसह अनेक विषयात केलेला कोट्यावधींच्या घोटाळ्याची चौकशी करावी असं पत्र शिंदे गटाचेच एक आमदार चिमणराव आबा पाटील यांनी एकनाथ शिंदेना दिलं आहे की नाही हे स्पष्ट करावं. ते पत्र माझ्याकडे आहे आणि माझं त्या संदर्भात संबंधित व्यक्तींशी बोलणं झालं आहे. आणि त्या घोटाळ्यामध्ये साधारण तो सत्तावीस कोटीचा घोटाळा आहे. त्या घोटाळ्यामध्ये तेव्हाचे त्यावेळचे सिव्हिल सर्जनना निलंबित करण्यात आलं होतं आणि त्याचे सगळे धागेदोरे हे गुलाबराव पाटील पालकमंत्री यांच्यापर्यंत पोहोचतात. हे त्यांच्याच पक्षाचे आमदार फुटीर चिमणराव पाटील, चिमणआबा पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे ही माहिती दिलेली आहे. काय म्हणतात एकनाथ शिंदे? आधी तुमच्या आजूबाजूला जे बसलेत ना मांडीवर, भ्रष्टाचारांची मांडी चेपली आहे, ती मांडी चेपली आहे, पिचपचीत झाली आहे, असे लोक तुमच्या मांडीवर बसलेले आहेत.
सर, आता राज्यात दोन पक्ष फोडले, आता तिसरा पक्ष
राज्याचं कर्ज यामुळे वाढलंय का?
तेव्हा आधी तेव्हा आधी चिमणराव पाटील, चिमणाबा पाटील यांनी केलेल्या तक्राराची चौकशी करा कोविड घोटाळ्यातील, आणि मग तुम्ही मुंबई महानगरपालिकेपर्यंत या.
फोडायची तयारी आहे.
मग आम्ही महापालिकेत नक्की काय घडलं तेव्हा, कोणामुळे घडलं आणि घडवणारे कसे आज तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांना तुम्ही कसं अभय दिलेलं आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही कसे खोटे आरोप करताय हे आम्ही पुराव्यासह सादर करू.
काल वित्त व लेखा समितीचा अहवाल आलेला आहे, त्यामध्ये
बघा, महाराष्ट्रातल्या या प्रश्नांविषयी आता दिल्लीत मला विचारू नका.
सर, दोन पक्ष यापूर्वी फोडलेले आहेत, आता तिसरा पक्ष फोडायची भाजपची तयारी अशा पद्धतीचा गंभीर आरोप जयंत पाटलांनी केलाय. मग तिसरा पक्ष म्हणजे काँग्रेस म्हणायचं जयंत पाटलांना?
नाही, मला कल्पना नाही त्याविषयी, पण भारतीय जनता पक्षाचा साधारण तो एक अजेंडा आहे देशभरात. उद्या यातले काही लोक परदेशात जाऊन परदेशातले पक्षही फोडतील, कारण ते त्या नशेत धूत आहेत. पक्ष फोडण्याची एक चिलीम त्यांच्याकडे आहे, ती चिलीम मारून ते पक्ष फोडायला निघतात त्या धुंदीत आणि त्या नशेत. चला ठीक आहे, धन्यवाद.
राज्याचं कर्ज चोवीस टक्क्यांनी वाढलंय दोन वर्षामध्ये.
बरं, आज सीआरपीसीच्या संदर्भात ऐका, सीआरपीसी संदर्भात राज्यसभेमध्ये Amit Shah कायदा अ, अ, विधेयक मांडणार आहे.
आ
त्याच्यावरती विरोधकांनी प्रचंड विरोध केलेला आहे, पण त्यांचं म्हणणंच ऐकून घेतलं जात नाहीये विरोधकांचं.
केलाय ना. कोणाचं? विरोधकांचं म्हणणं जर ऐकलं असतं तर एकशे त्रेचाळीस खासदारांची मुंडकी नसती उडवली. विरोधकांचं म्हणणं लोकशाहीत ऐकावं लागतं, ते जर ऐकलं असतं, ऐकण्याची मानसिकता जर असती तर लोकसभा आणि राज्यसभेतले एकशे त्रेचाळीस खासदारांची मुंडकी इतक्या निर्दयपणे उडवली नसती.
इलेक्शन कमिशनचं विधेयक आता लोकसभेत मांडलं जाणार आहे, त्यामध्ये बदल करून.
या विधेयकांना काय अर्थ नाही, या विधेयकांना काही अर्थ नाही. सरकारला कायदेशीर मार्गाने जी हुकुमशाही प्रस्थापित करायची आहे त्यासाठी हे सगळे विधेयकं, ही क्रिमिनल लॉ बदलणं किंवा इतर काही कायदे बदलणं हे धोरण सुरू आहे. चला.